नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात शिवसेवा प्रतिष्ठानच्या संस्कार वर्गाच्या वर्धापन दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता एफ एकोणनव्वद, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
शिवसेवा प्रतिष्ठानाच्या संस्कार वर्गाचा प्रथम वर्धापन दिन लोणावळ्यात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. स्वामी विवेकानंद जयंती तसंच राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंती दिनी या संस्कार वर्गाचा प्रथम वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्कार वर्गातील वेगवेगळ्या वयोगटातील मुलांनी गीतेचा अध्याय, रामरक्षा, शुभं करोती, गणपती स्तोत्र, वेगवेगळ्या प्रकारचे इतर स्तोत्र, नाटिका याद्वारे वर्षभर शिकवलेल्या सर्व संस्काराचे अत्यंत सुंदर प्रदर्शन केले. खूप मोठ्या प्रमाणात पालकवर्ग या कार्यक्रमाला उपस्थित होता. मुलांनी उत्साहात वेगवेगळ्या वेशभूषा करून सर्व पालकांना थक्क करायचं जणू ठरवूनच टाकलं होतं असं यावेळी दिसलं. या कार्यक्रमाला आवर्जून ॲडव्होकेट संजय वांद्रे, माजी नगरसेविका ब्रिंदा गणात्रा, उद्योजक अनिश गणात्रा, माजी नगरसेवक मनोज लवळकर, संजय गायकवाड, पत्रकार प्रशांत पुराणिक, उल्हास पाळेकर तसेच प्रतिष्ठानचे संचालक अजितदादा घमंडे, राजेश खामटे, शिवसेवा प्रतिष्ठानचे शहर प्रमुख राजेश येवले, प्रकल्पाचे समन्वयक प्रमोद देशपांडे, शिवसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष धनंजय चंद्रात्रे आदी जण उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आकुर्डी येथील स्वातंत्र्यवीर सावरकर मंडळाच्या विश्वस्त निवेदिता कच्छाव या उपस्थित होत्या. अत्यंत उत्तम प्रकारात हा संस्कार वर्ग लोणावळ्यात सुरू आहे. गणपती अथर्वशीर्ष, गणपतीची स्तोत्र, वेगवेगळ्या प्रकारची इतर स्तोत्र, रामरक्षा, गीतेचे अध्याय आदी मुलांना शिकवून भारतीय संस्कृतीचा आधार आणि गाभा टिकवण्याचं जणू एक माध्यमच शिवसेवा प्रतिष्ठानाने सुरू केलं आहे. या मुलांना उत्साहाने आवडीने शिकवणाऱ्या सुचेता खळदकर आणि ऋतुजा मेहता यांचे सर्वांनी मनापासून कौतुक केले. लोणावळ्यातील सर्व पालकांनी आपल्या मुलांना या संस्कार वर्गात पाठवावं असं आवाहन या प्रसंगी संचालकांनी केलं. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.